नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, तर आज आपण साधं आणि सोपं आज आपण टमाट्याची चटणी बनवणार आहोत, म्हणजे टमाट्याचा ठेचा. तर त्याच्यासाठी हे टमाटे आपण कापून घेतलेले आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, हा लसूण घेतलेला आहे, ही बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण आता ह्या मिरच्या आणि लसूण ह्या दळून घेणार आहोत. हा लसूण आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता हे दळून घेऊ. हे बघा मैत्रिणी, छान असा मस्तपैकी आता आपण हा ठेचा दळून घेतलेला आहे. तर चला मग आता कसा बनवता आहे टमाट्याचा आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा मी तुम्हाला दाखवते. तर आता ही हिरव्या मिरच्या आणि लसूण ही पेस्ट अशी छान असा मिरच्या दळून घेतल्या. तर मैत्रिणी, हे आता सर्व तयार झालेलं आहे मटेरियल. आता टमाट्याचा ठेचा कसा बनवता आपण ते सांगतो. त्याच्यासाठी कांदा आणि हा लसण, हिरव्या मिरच्या आणि लसण, हिरव्या मिरच्या आणि मीठ हे दळून घेतलेलं आहे. म्हणजे मिक्सरमधून काढून घेतलं, टमाटे बारीक कापून घेतले, कोथिंबीर चिरून घेतली. तर आता चला आपण कसं बनवतात ते तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, त्याच्यासाठी आपण तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि हे बघा, त्याच्यावर आता आपण थोडासा कांदा, कांदा का टाकला मैत्रिणी थोडासा, कारण तिखट नाही लागू म्हणून, कारण काही मिरच्या खूप तिखट असतात, काही लवंगी असतात, काही चांगल्या असतात, काही लई तिखट नाही राहते. तर त्याच्यात थोडासा कांदा टाकलेला आहे चवीनुसार. तर आता मी टमाट्याचा ठेचा कसा बनवत आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपण कांदा सोडला आहे, कांदा चांगला आपला परतलेला आहे. आता आपण त्याच्यात हे आपला हिरव्या मिरच्याचा जो गोळा वाटला होता, आपण दळून घेतला होता, तो गोळा याच्यात टाकलेला आहे. आता हा असा छान असा परतून घ्यायचा, कारण त्याच्यामधला जो ह्यो जो ठेचा आहे मिरच्यांचा, हा चांगला परतला तरच बाकीच्या याला चव येणार. हा जर चांगला परतला नाही तर टेस्टी लागत नाही. याच्यासाठी हे छान असं परतून घ्यावं लागतं हिरव्या मिरच्या आणि लसूण, याच्यामुळे तोंडाला चव येते. नंतर कांदा आपण टाकू शकतो. तर बघा, ह्या पद्धतीने मी ठेचा कसा बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
मैत्रिणी, सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्या रेसिपी पूर्ण बघा. साधा सोपा आज आपण टमाट्याचा ठेचा बनवत आहे. तर बघा, झणझणीत आणि चमचमीत तोंडाला चव वाढवणारा टमाट्याचा ठेचा. तर आता बघा, हा छान असं मस्तपैकी हे बघा कसं तडका बसलेला आहे असं छान असा. तर आता मैत्रिणी, आपण याच्यावर काय टाकणार आहोत? टमाटे टाकणार आहोत. हे बघा, आता छान असे टमाटे टाकून द्यायचे. ग्रीन असा छान हिरव्या कलरचा मस्त ठेचा, तोंडाला चव वाढवणारा आपण आज बनवत आहोत. डब्याला बी झटपट नेण्यासाठी पोळीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर. आणि असं छान असं हे परतून घ्यायचं आहे. असं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे सर्व जो आपण ठेचा वाटलेला आहे तो टमाट्याला लागला पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने तोंडाला चव वाढवणारा हा ठेचा आज आपण बनवलेला आहे. तर आता याच्यावर आपण काय करणार आहे मैत्रिणो, हे बघा कसा ठेचा मस्त असा होतोय, त्याचा स्वाद खूप छान येत आहे. आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकत आहे. हे ठेशावर आपण कोथिंबीर टाकत आहोत. कोथिंबीरने खूप छान लागतो ठेचा खायला. आता हा ठेसावर आपण थोडीशी ताटली झाकण ठेवणार आहोत, म्हणजे टमाटे आपले नरम होणार आहे. तर चला मैत्रिणी, आता आपण झाकण काढणार आहोत. तो पहा किती छान असा आपला टमाट्याचा ठेचा असा मस्तपैकी शिजला आहे. तर आता आपण असा उलटायचा आणि असा उलटून आणि मस्तपैकी असा ठेचायचा त्याच्यावर. हवा तव्यावर असा मस्त उलाटण्याने असा ठेचायचा. एकच नंबर लागतो मैत्रिणी. असा ठेचा करून बघा, खाऊन बघा ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळ्याबरोबर. आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि व्हिडिओ असा माझा पूर्ण बघा. तर माझ्या सर्व रेसिपी ह्या गावाकडच्या असणार आहे. साधा आणि सोपा आपला टमाट्याचा तोंडाला चव वाढवणारा ठेचा. हे असं बारीक करायचे टमाटे सगळे असे उलटण्याने असे असे पूर्ण बारीक करायचे एकजीव. म्हणजे एकजीव कसं सर्व बारीक झालं तर एकदम छान लागतो, म्हणजे त्याला टमाट्याचा ठेचा म्हटला जातो.
हे बघा, असा छान असा बारीक केलेला आहे. आणि बघा, आपला टमाट्याचा ठेचा तयार झालेला आहे. झटपट असा चमचमीत आणि झणझणीत तोंडाला चव वाढवणारा टमाट्याचा ठेचा आज मी बनवलेला आहे. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. दुसरी रेसिपी आपण लवकरात घेऊन येत आहोत. ह्यो बघा मैत्रिणी, आपला झणझणीत आणि चमचमीत टमाट्याचा ठेचा हा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.